गेल्या चार दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसाने तंबाखूस पाणी लागून काही प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान गेल्या तीन दिवसापासून पाणी लागलेल्या तंबाखूला वाचवण्याचा शेतकऱ्यांचे प्रयत्न सुरू असतानाच सोमवारी सायंकाळी सुमारे दोन तास जोरदार पाऊस झाला. या पावसाने मोठ्या तंबाखूसह लहान तंबाखूच्या शेतीतही पाणी साचल्याने हजारो हेक्टर तंबाखू पिकाच्या क्षेत्राचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या चार दिवसापूर्वी झालेल्या सलग तीन दिवसाच्या पावसामुळे तंबाखू पिकास पाणी लागून तंबाखू पिकासह इतर पिकांचे नुकसान झाले आहे. या पिकांना वाचवण्यासाठी शेतकरी रासायनिक खते व टॉनिक औषध देऊन वाचवण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत होते. मात्र सोमवारी पुन्हा दोन तास जोरदार पाऊस झाल्याने ऐन दसरा सणाच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या तोंडावरचे पाणी पळाले आहे. शेतीचं अंतर्गत मशागत, लावणी, पिकाची निगा, खताचा डोस, मावा जंगी नियंत्रणासाठी महागाईचे औषध व मजुरी यामुळे सध्या शेतकरी कर्जात सापडला आहे आणि आता पावसाच्या वक्रदृष्टीमुळे तर शेतकऱ्यांची अवस्था असहाय्य झाली आहे. खडकलाटहून नवा महाराष्ट्रासाठी संजय कांबळे.